तुमच्या आजूबाजूला ती सतत वावरत असते, मात्र ती दिसत नाही व अजाणतानाही दुर्लक्ष झालं तरी माफ करत नाही. पावसाळ्याच्या दिवसात तर जास्त धोकादायक ठरू शकते. तिचं नाव आहे वीज. पावसाळी दिवसात वरून सतत पाऊस सुरू असतो, त्यामुळे जागोजागी ओलसर असतं. या काळात विद्युत प्रवाहाशी संपर्क आल्यावर दुर्घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे वीज कर्मचारी, शेतकरी, नागरिकांनी विद्युत सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्यावं. कायम सतर्क राहा आणि वीज साक्षर व्हा, असं आवाहन महावितरणाने दिलंय. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. पुण्याच्या वारजे परिसरात विजेचा धोका बसून दहा वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वारजेतील रामनगर भागात वीस मे दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी मयंक प्रदीप आडगळे हा आपल्या घरासमोर खेळत होता. यावेळी त्याचा अनावधानाने विजेच्या खांबाला स्पर्श झाला. अशातच मयंकला तीव्र शॉक बसला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. अशीच दुसरी घटना एक जून दोन हजार पंचवीस रोजी पुण्यामधील नाना पेठेत घडली. खांबात उतरलेल्या विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने आठ वर्षाच्या सायली डंबेचा मृत्यू झाला. नानापेठेतील डोके तालीम परिसरात सायली खेळत असताना ही घटना घडली. तिच्याबरोबर असलेला एक मुलगाही जखमी झाला. ही ताजी उदाहरणं असली तरी यापूर्वी वीज सेवा क्षेत्रात कार्यरत अनेक महावितरणाचे कर्मचारी कन्नाटी कामगारांचेही वीज धक्क्याने बळी घेतलेले आहेत. राज्यात अनेक ठिकाणी यंत्रणा आणि मनुष्याच्या निष्काळजीपणामुळे अशा दुर्घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अत्यंत धकाधकीच्या सेवा क्षेत्रात काम करताना महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत सुरक्षेच्या नियमांचं तंतोतंत पालन करावं. कोणत्याही परिस्थितीत विद्युत अपघाताचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. आज महावितरणाचा विसावा वर्धापन दिन आहे. यानिमित्त महावितरणाने विद्युत सुरक्षा जनजागृतीसाठी सप्ताह साजरा करत आहे. शून्य विद्युत अपघातांचे ध्येय घेऊन काम करावं असं आवाहनही या निमित्तानं महावितरण कर्मचाऱ्यांना केलंय. कर्मचारी आणि नागरिकांनी विद्युत सुरक्षेबाबत कोणत्या गोष्टी कराव्यात ते पाहूयात. नेहमी परवानाधारक इलेक्ट्रिशियनकडूनच विजेचं काम करून घ्या. वायरिंग, प्लग, सॉकेट आणि स्विच वेळोवेळी तपासून घ्या. शॉर्ट सर्किट किंवा धक्का लागल्यास मुख्य स्विच त्वरित बंद करा. लहान मुलांना विजेच्या सॉकेटपासून दूर ठेवा. विद्युत उपकरणांना ग्राउंडिंग, अर्थिंग द्या. आपत्कालीन स्थितीत एकोणीस बारा या क्रमांकावर संपर्क साधा. विद्युत अपघात टाळण्यासाठी आर सी सी बी चा वापर करा. I S I mark असलेली विद्युत उपकरणे वापरा. कूलरमध्ये पाणी ओतण्यापूर्वी वीज पुरवठा बंद करा. शेतकऱ्यांनी कुंपण घालण्यासाठी सरकारने घोषित केलेल्या झटका मशीनचा वापर करा किंवा कायमस्वरूपी कुंपणासाठी बांबू आणि करवंद लागवडीला प्राधान्य द्या. आता कर्मचारी आणि नागरिकांनी विद्युत सुरक्षेबाबत कोणत्या गोष्टी करू नयेत ते पण पाहूया. कोणत्याही तुटलेल्या किंवा उघड्या वायरला हात लावू नका. विजेच्या उपकरणावर पाणी सांडल्यास ते तत्काळ वापरू नका. जास्त भार टाकणारी उपकरणे एकाच सॉकेटमध्ये लावू नका. स्वतः वायरिंग किंवा दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करू नका. कोणतीही धातूची वस्तू सॉकेटमध्ये घालू नका. ओले हात किंवा पायांनी विजेचे उपकरण वापरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.